पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ला बांगलादेशमध्ये तख्तापलट झाला आणि पंतप्रधान sheikh hasina यांनी देश सोडला. त्यानंतर मोठ्या प्रमाणात हिंदूंविरोधी हिंसक घटना घडल्या, अजूनही घडतायत. त्यामुळे बांगलादेशी हिंदू आणि अल्पसंख्याकांच्या हक्कांचं रक्षण करण्यासाठी सनातन जागरण मंचची स्थापना करण्यात आली. त्याचे प्रवक्ता होते चिन्मय कृष्ण दास. ते बांगलादेशच्या चटगावचे इस्कॉनचे प्रमुख सुद्धा आहेत. सनातन जागरण मंचद्वारे चिन्मय यांनी चटगाव आणि रंगपूरमध्ये अनेक रॅलींना संबोधित केलंय. आतापर्यंत त्यात हजारो लोक सामील झालेत. पण पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला चिन्मय कृष्ण दास ब्रह्मचारी यांना अटक करण्यात आली. बरं, अटक करताना पोलिसांनी अरेस्ट वॉरंट सुद्धा दाखवलं नाही. त्यानंतर चिन्मय दास यांच्यावर देशद्रोहाचे आरोप सुद्धा झाले. दोन हजार नऊ पासूनच बांगलादेश इस्कॉन मंदिरावर हल्ले होत आहेत. आता इस्कॉन हे दहशतवादी संघटनांशी संघटित आहे आणि ते बॅन केलं पाहिजे असं islam कट्टरपंथी ग्रुप्सतर्फे म्हटलं जात आहे. पण बांगलादेशमध्ये ही धार्मिक हिंसा पुन्हा का उफाळून आली आहे? बांगलादेशमध्ये नक्कीच चाललंय काय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. तर बांगलादेशमध्ये अल्पसंख्याकांवर यापूर्वी सुद्धा हल्ले झाले होते, पण पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ला बांगलादेशमध्ये पंतप्रधान sheikh hasina यांचं सरकार कोसळल्यानंतर त्यात आणखी वाढ झाली आहे. साधारण चार महिन्यांआधीच बांगलादेशमध्ये हिंसाचार माजला होता. जाळपोळ, तोडफोड सुरू झाली होती, ज्यामध्ये हिंदूंना टार्गेट केलं जात होतं. तेव्हा घरांना आगी लावल्या जात होत्या, दुकानं सुद्धा लुटली गेली होती. बांगलादेशातील मेहरपूर येथील इस्कॉन मंदिराची तोडफोड करून ते पेटवून दिलं गेलं होतं. त्यानंतरच अल्पसंख्याकांच्या हक्कांचं रक्षण करण्यासाठी सनातन जागरण मंचाची स्थापना करण्यात आली. याच सनातन जागरण मंचातर्फे पंचवीस ऑक्टोबरला चटगावच्या लाल दिघी मैदानावर रॅली काढली. अल्पसंख्याकांविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्यांवर तात्काळ खटला चालवण्यासाठी स्पेशल ट्रिब्युनल स्थापन करण्यात यावा, अल्पसंख्याक समुदायांच्या संरक्षणासाठी कायदा लागू करण्यात यावा, अल्पसंख्याक समाजातील पीडितांना भरपाई आणि पुनर्वसन मिळावं, अल्पसंख्याकांसाठी मंत्रालय स्थापन करण्यात यावं, ताब्यात घेतलेल्या मंदिराच्या मालमत्ता परत करण्यात याव्या आणि दुर्गा पूजेसाठी पाच दिवस सार्वजनिक सुट्टी देण्यात यावी, अशा काही मागण्या या रॅलीमध्ये मांडण्यात आल्या होत्या. यावेळी नवीन मार्केट चौकातील आझादी स्तंभावर काही लोकांनी भगवा ध्वज फडकवला, तेही बांगलादेश झेंड्याच्या बरोबर वर. या ध्वजावर आम्ही सनातनी असं लिहिलं होतं. या रॅलीनंतर एकतीस ऑक्टोबर रोजी बेगम खालिदा झिया यांच्या बीएनपी पक्षाचे नेते फिरोज खान यांनी चटगावमध्ये चिन्मय कृष्ण दाससह एकोणीस जणांवर देशद्रोहाचा खटला दाखल केला होता. राष्ट्रध्वजाचा अपमान केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. त्यानंतर जवळजवळ एक महिन्याने म्हणजे पंचवीस नोव्हेंबर रोजी बांगलादेश पोलिसांनी चिन्मय कृष्ण दास यांना ढाक्याच्या हजरत शहाजलाल इंटरनॅशनल एअरपोर्टवरून अटक केली, तेही अरेस्ट वॉरंट न दाखवता.
सव्वीस तारखेला चटगाव येथील लोकनाथ मंदिरावर अल्लाहू अकबरच्या घोषणा देत इस्लामिक कट्टरवाद्यांनी हल्ला केला. नंतर गावातील दलित वसाहतीतील अनेक घरांनाही आग लावली. यापूर्वी त्यांनी परिसरातील हिंदूंना दुकानं बंद करण्याची धमकी सुद्धा दिली होती. त्याच दिवशी चिन्मय कृष्ण दास यांना जामीन न मिळाल्यामुळे हिंदू समर्थक चटगाव कोर्टाबाहेर एकत्र जमले होते. यावेळी पोलिसांकडून लाठीचार्ज झाला आणि या गोंधळात सैफुल islam नावाच्या वकिलाचा मृत्यू झाला. पण त्यानंतर परिस्थिती आणखी बिघडली. सत्तावीस नोव्हेंबर रोजी बांगलादेश उच्च न्यायालयात इस्कॉनवर बंदी घालण्याची मागणी करणारी याचिका दाखल करण्यात आली. याचवेळी sheikh hasina यांचं सरकार पाडण्यात महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या अँटी डिस्क्रिमिनेशन स्टुडंट मुवमेंटचे संयोजक हसनत अब्दुल्ला यांनी सैफुलच्या अंत्यसंस्कारानंतर इस्कॉनला दहशतवादी संघटना म्हणून संबोधलं आणि बांगलादेशमध्ये त्यावर बंदी घालण्याची मागणी केली. बांगलादेशचे अटॉर्नी जनरल मोहम्मद असद उज जमाने इस्कॉनला एक धार्मिक कट्टरपंथी संघटना घोषित केलं. त्यानंतर हॅशटॅग बॅन इस्कॉन आणि हॅशटॅग ISKCON is terrorist यासारखे हॅशटॅग सुद्धा ट्रेंडिंगला आले. दरम्यान उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या याचिकेत म्हटलं की सैफुल islamच्या मृत्यूच्या मागे इस्कॉनचाच हात आहे, पण बांगलादेशच्या उच्च न्यायालयाने इस्कॉनवर बंदी घालण्याच्या मागणीला नाकारलंय. हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की इस्कॉनवर बंदी घातली तर हिंदू समुदायात असुरक्षिततेचं वातावरण निर्माण होईल आणि त्यांची ओळख धोक्यात येईल. बांगलादेशात इस्कॉनचं मोठं नेटवर्क आहे. सत्याहत्तरहून अधिक मंदिर आहेत. बांगलादेशातील ढाका, मेमनसिंग, राजशाही, रंगपूर, खुलना, बारिसाल, चटगाव आणि सिलहट इथे इस्कॉनची मंदिर आहेत. देशातील जवळपास प्रत्येक जिल्ह्यात इस्कॉनचं मंदिर आहे. इथल्या मंदिरांमध्ये पूजा करणाऱ्या आणि हे मानणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. त्यांची संपत्तीही मोठी आहे. इस्कॉन मंदिरातर्फे दररोज बांगलादेशातील गरिबांची मदत करण्यात येते. गेल्या महिन्यात बांगलादेशातील पुरामध्ये इस्कॉन मंदिरातील लोकांनी खूप मदत केली होती. त्यामुळे त्यांच्यावर होणारे हल्ले आणि इस्कॉन बंदीसाठी होणारे प्रयत्न हे तिथल्या हिंदू समाजाचं मनोबल दुखावणारे आहेत. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.